पराठीचं बुड खूप मोठा आहे. तर कोणते कोणते खतं दिले तुम्ही, कशामुळे झालं एवढं मोठं?
आता हे जे बुड मोठा आहे समजा आणि याचं जे फळफांद्यातलं अंतर आहे बघा, फक्त दोन दोन बोट आहे की नाही.
हा हा
आता आपण हे पडलेल्या प्लॉटमध्ये इकडे तारबांबून नाही बांधला आपण, या साईडला आपण इथं उभे आहे समजा.
हा.
तर हे याचं बुड मोठे होण्याचं कारण आहे का याला 10-26 जास्त आहे आणि शेणखत जास्त आहे प्रक्रिया केलेलं.
हा. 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 हा.
दोन ट्रॉली टाकला आपण.
हा.
पण शेतकऱ्याची स्पर्धा राहते सुरुवातीला डीएपी जास्त.
हा हा DAP.
शेतकऱ्याचं आवडतं खत म्हटलं तर डीएपी. DAP चालत नाही बरं.
DAP बरोबर आहे.
हम्म.
डीएपी मध्ये नत्र जास्त आहे,
हा.
नत्र
10-26 मध्ये नत्र कमी आहे, पोटॅश
कमी.
कमी आहे.
जास्त आहे.
हा.
बरोबर.
आलं लक्षात?
हो.
कापसाला पोटॅश जास्त लागते कुठल्याही पिकाला
हम्म.
हं, हं.
आणि कापूस सोडून दुसऱ्या पिकाला स्फुरद जास्त लागते.
हम्म.
जसं की आपण सीझनेबल क्रॉप घेतो, जसं तुम्ही टरबूज घ्यायचं आहे तुम्हाला, केळी घ्यायची आहे, पपई
हा. हम्म.
बरोबर आहे.
घ्यायची आहे, अशा पिकाला वेगळे खतं लागतात.
पुरत लागतं.
हा, तर याच्यामध्ये तुम्ही जर जास्त नत्र दिले सुरुवातीला तर यातलं सोडून द्या, या बुडातलं जे डिस्टन्स आहे ते खालून डायरेक्ट
हम्म. हम्म. हा, खालून खालून.
खालून.
6-7 इंच वर जाते.
हा.
बरोबर.
म्हणजे लावताना खत दिलं तुम्ही डीएपी 18-18,
हम्म.
हं.
आता याला जर तुम्ही सुपर फॉस्फेट सारखे खत दिले जास्त, स्फुरद जास्त दिलं तर खालून याचे हाईट वाढते आणि हे जे पानं आहेत बघा हे बारीक राहायला पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
जसे आता याचे पान पहा एकदम बारीक आहे की नाही, तर
हा. हा.
बारीक आहे, बरोबर आहे.
याचं पान काय होते, जास्त स्फुरद झालं की काय होते, याचे पान असे मोठे
मोठे होते.
मोठे होते, मोठे होते.
वळसाच्या पानासारखे होते.
बरोबर आहे.
हा, एकदम मोठे होते असे.
डीएपी टाकलं, स्फुरद जास्त झालं, असं सुपर फॉस्फेट जास्त झालं की अंतर असं मोठं होते.
हम्म. हम्म.
मोठं होऊन जाते.
मोठं होते. हा.
मग आपल्याला दुरून असं दिसते प्लॉट खासच, हा
खूप चांगला दिसते.
खूप चांगला आहे.
हम्म.
असं वाटतं की बुवा ते प्लॉट खासच आहे,
आपलं डेव्हलपमेंट चांगलं झालं ना.
हा.
कारण तुम्ही लावताना खत देता ना अशा प्रकारे.
हा.
हां.
मग हे काय करते तर सुरुवातीला डीएपी 18-18 हे किंवा मग जे आहे समजा सुपर फॉस्फेट हे जास्त खत दिले तर हे पानं खाऊन घेते सगळे खत.
हम्म. हम्म.
बरोबर.
हा, आणि दोन खालचं अंतर डायरेक्ट 6 इंचावर जाते पहिल्या फळफांदीतलं.
हम्म. हा.
बरोबर.
त्याच्यामुळे खत देताना आपल्याला जास्तीत जास्त 10-26 सारखे खत द्यायचे.
हम्म.
आता 10-26 तुम्हाला मिळत नाही, मग त्याऐवजी कोणतं 9-24-24 घ्यायचं,
नाही.
हं.
12-32-16 घ्यायचं, 14-35-14 घ्यायचं.
बरोबर.
हा हा.
हं.
ज्या खतामध्ये पोटॅश अधिक आहे, नत्र कमी, असे खत कुठलेही आपण
बरोबर.
देऊ शकतो.
टाकू शकतो.
हम्म.
पण आपली खरं शेतकऱ्यांची स्पर्धा राहते की बा ब्रँडेड.
हम्म. हम्म.
काय काय लोक म्हणतात मला डीएपी शिवाय खत जमत नाही, पण डीएपी चालत, हा डीएपी, संत्रावाले डीएपी,
हो, हो, हो. हो, आमच्या संत्र्यावाले पण त्याच्यावर भेटलं नाही तर दुरून दुरून आणतात.
हं, हं.
हा हा, पण
हं, हं.
<laughs> हा.
डीएपी नाही चालत त्याच्यात. हा.